सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी एस पी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा.
madha loksabha matdarsanghat भाजपचा उमेदवार कोण असेल या प्रश्नाचं उत्तर आज मिळण्याची शक्यता आहे. विजयसिंह mohite-patil पिता पुत्रापैकी एकाला भाजपची उमेदवारी मिळण्याचे संकेत आहेत. स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विजयसिंह mohite-patil आणि त्यांचे पुत्र रणजितसिंह mohite-patil यांना तयार राहण्याचे आदेश दिले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे माढ्याचे विद्यमान खासदार विजयसिंह mohite-patil यांचे सुपुत्र रणजितसिंह mohite-patil यांनी काही दिवसापूर्वीच भाजपमध्ये प्रवेश केला. त्यामुळे रणजितसिंह mohite-patil यांनाच उमेदवारी मिळेल अशी शक्यता होती. मात्र भाजपने अजून त्यांची उमेदवारी होल्डवर ठेवली होती. विजयसिंह mohite-patil हे अजूनही राष्ट्रवादीत आहेत. त्यामुळे त्यांना भाजपमध्ये येऊनच तिकीट देणार की त्याऐवजी रणजितसिंहांना उमेदवारी मिळते याबाबत फैसला आज होण्याची चिन्हे आहेत. madha loksabha मतदारसंघासाठी तिसऱ्या टप्प्यात तेवीस एप्रिलला मतदान होणार आहे. महिन्यापेक्षा कमी कालावधी राहिला असताना अद्याप भाजपने उमेदवार जाहीर केलेला नाही. राष्ट्रवादी काँग्रेसकडून सोलापूरचे विद्यमान जिल्हा परिषद अध्यक्ष संजय मामा शिंदे यांना माढ्यातून उमेदवारी दिली आहे. शरद पवार यांनी माढा आणि उस्मानाबादची उमेदवारी जाहीर केली होती. जर माढ्यामध्ये mohite-patil विरुद्ध संजय मामा शिंदे अशी लढत झाली तर ही निवडणूक चुरशीची होण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
पंढरपुरातील तयार कपड्यांचे नामांकित नाव म्हणजेच अभिव्यक्ती. रुबाबदार व्यक्तिमत्वासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. आमच्याकडे छोट्यांसाठी jacket, baba suit, Indo western, sherwani, blazer, T shirt आणि जीन्स. लेडीज वेअरमध्ये anarkali, one piece, ghagra, churidar, fancy top, leggings, ladies jeans, long frock, fancy dress material आणि सर्व काही आपल्या आवडीचं. मेन्स वेअरमध्ये fancy jeans, casual shirts, party wear, formal pant, cotton pant, denim shirts, sweat shirts, T shirts, cargo pant आणि सर्व प्रकारची ब्रँडेड कंपन्यांची होजियरी मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच अभिव्यक्ती. चला तर मग, नवा स्टॉक, नवी फॅशन एकाच छताखाली बघायला अर्बन बँकेसमोरील अभिव्यक्ती या तयार कपड्यांच्या शोरूममध्ये. आमचा पत्ता अभिव्यक्ती, ममाणे आयकॉन, अर्बन बँकेसमोर, बसवेश्वर चौक, पंढरपूर.